नमस्कार, मी होरा पंडित मयुरेश देशपांडे, जुनी सांगवी पिंपरी चिंचवड येथून अक्षरधन समूहावर होणाऱ्या कथा अभिवाचन स्पर्धेसाठी माझी स्वरचित कथा सादर करत आहे. कथेचं शीर्षक आहे संवादाची गरज. काय ग, आज इकडची वाट कशी चुकलीस? म्हणजे काय, येते मी आदनं मधनं. हो का? आणि मग इथे बाहेर काय करतेस? आत नाही यायचं? आतल्याशीचा दगडा मांडून बसली आहे इथे बाहेर. तुम्ही करा त्याची आरती, पण माझी मात्र माती केली आहे त्याने. अगं ये, असं काही बाई बोलू नये. तो कोपला की काय होत आहे माहिती आहे ना? आणखी काय कोपायचा बाकी आहे? इतका चांगला अभ्यास केला, इतकी मेहनत केली, इकडे संसार, इकडे व्यवहार आणि इकडे अभ्यास, अशा तीन तीन दगडांवर पाय ठेवून, सॉरी, पाय रोवून उभी होते मी. पण हाती काय लागले? आज तीनही दगड लाटांबरोबर दूर वाहून गेले आणि मी मात्र इथे किनाऱ्याशी वाळूशीच खेळत बसलीये. ए वेडाबाई, काय झालं आमच्या झाशीच्या राणीला? अगं अख्ख्या पंचक्रोशीची आदर्श तू, आणि तूच असे अवसान गाळून बसलीस तर कसे चालेल? काय झाले सांग पाहू. तू ऐकशील माझे? बोलशील माझ्याशी? हो का नाही, सांग काय झाले भाऊ? माझ्याशी कोणी बोलायला नाही हीच माझी मोठी अडचण आहे. परीक्षा जवळ आली म्हणून जरा घराकडे दुर्लक्ष झाले तर यांची चिडचिड. परीक्षेनंतर 4 दिवस कुटुंबाबरोबर घालवले म्हणून बॉसची चिडचिड. निकाल आला, गरजे इतके मार्क नाही मिळाले, पदोन्नतीची संधी हुकली म्हणून स्वतःशीच चिडचिड. आता तूच सांग काय करू? जगणे नकोसे झाले आहे. जीव द्यावासा वाटतो. मी सगळ्यांनाच नकोशी झाली आहे, अगदी स्वतःला सुद्धा. बाप रे, तुझ्या समस्या तर त्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षापेक्षा मोठ्या. बरे आत नाही गेलीस ते, नाही तर तोही चक्कर येऊन पडला असता. ए, तू चेष्टा करू नकोस माझी. म्हणूनच मी कोणाला काही सांगत नाही आणि माझे कोणी ऐकतही नाही. असे नाही ग, तुझा जरा ताण हलका व्हावा म्हणून चेष्टा केली. आता हे बघ, आपण म्हणतो ऐकावे जनाचे करावे मनाचे, बरोबर? हो, पण त्याचे काय इथे होते काय? आपण करावे मनाचे लक्षात ठेवतो, पण ऐकावे जनाचे हे विसरून जातो. मग आपण कोणाचे ऐकत नाही आणि म्हणून कोणी आपले ऐकत नाही. आता हे काय नवीन?
कसं असताना बघ, भले आपण समोर त्याच्या मनाप्रमाणे करू अथवा न करू, पण त्याचे ऐकून घेत आहोत हे दाखवणे व त्याची जाणीव करून देणे गरजेचे असते. आता तुझेच बघ, तू निराश आहेस कारण कोणी तुझे ऐकत नाही, तुझ्याशी कोणी बोलत नाही. बघ ना. हो, पण तू सगळ्यांचं ऐकून घेतेस का? संवाद साधतेस का? अगदी आत्ता माझ्याशी मन मोकळे करत आहेस तसे. आपल्या माणसाशी मन मोकळे करणे महत्वाचे बघ. एकदा का मनातले बोलून टाकले की मन कसे हलके होते आणि हो, या हलक्या झालेल्या मनाला समोरच्याच्या सूचना वजा सल्ल्यांनी भरून टाकायचे. कृती करताना त्यांचाही विचार करायचा. पण तेच कसे जमणार? सोपे आहे. आता इथून घरी जा, नवऱ्यासमोर बस आणि त्याला तुझ्या पुढच्या नियोजनाविषयी सांग. अगदी आत्ताच्या अपयशापासून. या त्याची बाजू ऐक, तुझी बाजू सांग. मग दोघे मिळून पुढचे नियोजन कसे करा. मग उद्या कामावर गेलीस की बॉसशी थोड्या वेळ बोलत बस. कामात दिरंगाई कशामुळे झाली हे त्याला सांग. त्यांच्या अपेक्षा विचार. तुला त्यांचे हवे असलेले सहकार्य सांग आणि नव्या जोमाने कामाला सुरुवात कर. तुझ्या या दोन बाजू पक्क्या झाल्या की मनाला कशी उभारी येईल बघ. या नव्या उभारीतूनच अभ्यासासाठी तयारी कर, पुन्हा प्रयत्न कर. यावेळी नक्की यश येईल बघ. ताई, तू किती छान शब्दांत समजावलेस. नाहीतर आज मी स्वतःला संपवून टाकायचे ठरवले होते. अगदी त्याच विचाराने इथे आले होते. किंबहुना म्हणूनच आत जायची हिंमत होत नव्हती. त्या विधात्याकडेच पाठ करून बसले होते. पण मी आत आले नाही म्हणून तोच बाहेर आला तुझ्या रूपाने. तुझे आपले काहीतरीच. नाही ताई, मी आत्ता आत जाते, त्याला नमस्कार करते आणि बाहेर येऊन नव्याने सुरुवात करते, अगदी तू सांगितलीस तशी. नमस्कार.